सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. Bhim Vichar three five eight म्हणजे त्रिसरण पंचशील अष्टगाथा तीन पाच आठ या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आहे स्वप्नील खरात आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलेच असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मी घेतला आहे होलीलँडचा एम टू लार्क माईक, जो की मला पडला आहे जवळजवळ बारा हजार रुपयाचा. तर तो आज आपण अनबॉक्स करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओवरती क्लिक केल्यावर तुमचे मनापासून आभार, धन्यवाद, जय भीम. चला तर मग सुरुवात करूया. तर हा तो माईक आहे. तर बॉक्सची कंडिशन तुम्ही तुम्हाला कळून येऊन शकेल की मी ऑलरेडी ओपन केलं आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये. तर तिथे मी जाऊन हा अनबॉक्स केला होता. व्हिडिओ आम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, लाँग व्हिडिओ बनवला होता, पण सध्या माझं मन झालं तर मी आता सध्या व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फीचर खूप छान आहे माईकचे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि फरक आणि बारा हजार कुठल्या जर माईक इक्विपमेंटमध्ये तुम्ही शॉक असाल लिटरली की एवढासा आणि याच्यामध्ये बारा हजारचा कसा, पण क्वालिटी असती. जसे की बाबासाहेब म्हणतातच quality over quality, quantity over quality म्हणतात, सॉरी. तर हा तो माईक आहे. तर हा बॉक्स आणि याच्यामध्ये बिल वगैरे, हे बिल त्याचं आता तुम्हाला ते उलट वगैरे दिसेल, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तर हा माईक आहे. तर आता आपण याला अनबॉक्स करूया. आणि लिटरली तुम्ही जे माझा व्हॉईस ऐकताय तो ह्याच माईकने ऐकताय, म्हणजे मी ऑलरेडी यूज करतोय तो, पण तुम्हाला फरक समजेल. तर हा तो माईक आहे, हा लोगो बघून घ्या. तर आता आपण ओपन करूया. तर मी थोडं तो ओपन करेपर्यंत मी माझी स्टोरी सांगतो. तर तीन वर्षापासून मी या यूट्यूब चॅनलवरती काम करत आहे आणि मी स्टार्ट केलं होतं स्वॅप इंग्लिश चॅनलवरून, ज्याच्यावरती मी की फॉरेनर्स लोकांचे इंटरव्ह्यूज वगैरे घेतो आणि इंग्रजीची खूप आवड होती. तर सोबत सोबतच मी हे चॅनल एक स्टार्ट केलं होतं, कारण की बाबासाहेबांमुळं सगळं आपलं अस्तित्व आहे. तर म्हटलं चला बाबासाहेबांचे पण थोडे व्हिडिओ बनवत जाऊ. तर त्याशी ह्या चॅनलची सुरुवात झाली. तर जवळजवळ तीन वर्षापासून मी कंटिन्युअसली काम करत आहे. मी आधी बोयोचा माईक वापरला आणि दुसरे वायरचा माईक, नंतर फोनचा, असे माईक वापरले, पण हा माईक खूप बेस्ट आहे. तर हे ॲडॉप्टर आहे इथे, तर एक इकडं पण राहतं, तर मी याला लावलेलं आहे सध्या, जे की अँड्रॉइड फोनसाठी आणि हे ॲपलसाठी आहे. तर हे केस बघा तुम्ही, एवढं ब्युटिफुली बनवलं आहे यांनी. बारा हजार देतं म्हटल्यावर काही ना काही तर असेलच. आणि हे बॉक्स वगैरे, तर हा कंटिन्युअसली मी माझ्यासोबत ठेवणार आहे.
तर हे ते आहे होली लँड, तुम्ही बघू शकता, याला म्हणता होली लँड. तर हे बघा, हे जे अडॅप्टर दिसते तुम्हाला, तर हे आहे कॅमेऱ्यासाठी. This is for camera. तर सध्या माझ्याकडे तर कॅमेरा वगैरे नाही आहे, पण मी जेव्हा कॅमेरा घेईन तेव्हा त्याला ऑब्व्हियसली त्यासाठी कामा पडेल. तर हे कॅमेराला लावतं वगैरे, ठीक आहे. आणि हा आहे माईक. तर लिटरली तुम्ही माईक बघा, आणि हा केस झाले तर एम्प्टी. तर याच्यामध्ये आपण पॉकेटमध्ये आपल्या जीन्सच्या पॉकेटमध्ये पण कॅरी करू शकतो किंवा नाही. मी त्यासाठी स्पेशल बॅग घेतली आहे. तर हा माईक आहे आणि आता तुम्ही बघा, तर हा माईक आणि याला आहे हे magnet. This is magnet. So you can see how tiny, किती छोटंसं बघा तुम्ही. तर हे मॅग्नेट आहे पण पॉवरफुल आहे. आणि हा तो माईक, ठीक आहे. तर बघा हा किती टायनी आहे. तर हा हा माईक आहे लिटरली, ठीक आहे. हा माईक आहे आणि हे जे येलो बटन आहे की नाही, ते नॉईस कॅन्सलेशन आहे, ते तुम्हाला समजूनच काय आहे तर. आणि हा हे मॅग्नेट, तर हे मॅग्नेट तुम्ही कुठं पण असं टक करू शकता, ठीक आहे. आता हा मी लावलेला आहे की नाही, तर हे मॅग्नेट बघा, दिस is magnet. आणि मी आता शर्टच्या मध्ये लावतो, ठीक आहे. ते दुसरं माईक नाही आहे. सो आणि झालं. आणि जे अडॅप्टर राहतं ते माझा फोन आहे त्याला मी लावलेला आहे ऑलरेडी. तर हे आता दोन्ही माईक कनेक्ट झाले, तोपर्यंत एकच माईक होता, आता हा दोन्ही माईकचा तुम्ही व्हॉईस माझ्याकडून ऐकताय. तर इथे केस आहे, ठीक आहे. आता याच्यासोबत येतं आणखी, आता याच्यासाठी आपल्याला कनेक्शन वगैरे करण्यासाठी काही ना काही तर पाहिजेच. पण ती बॅग कुठे, अच्छा सॉरी मी विसरलो. तर हे जे ह्या बॉक्समध्ये अंडरमध्ये हे बॅग राहते छोटीशी सॅक म्हणून एक छोटीशी, तर याच्यामध्ये खूप खूप इम्पॉर्टंट असं इक्विपमेंट आहे जे की आपल्याला जरूरत पडतात समजा. तर हे आपण ओपन करूया. आणि ही bag actually everything was separate, म्हणजे पूर्ण वेगवेगळं होतं, पण मी ते मिक्स केलं आहे, ठीक आहे. तर आपण एक एक मी करून तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये काय काय आहे. तर मी तुम्हाला माझी स्टोरी सांगत होतो. तर स्वॅप इंग्लिश चॅनलची सुरुवात केली होती तेव्हापासून मी ह्याच्यावरती काम करतो आहे आणि सगळ्यात जास्त चॅनल हेच माझं पळालं आहे, म्हणजे बाबासाहेबांचं. ऑब्विसली लोक बाबासाहेबांसाठी जगतात, तर त्यांची कंटेंट पाहायला लोकांना खूप आवडतं. तर हे चार्जिंगसाठी यू एस बी केबल आहे आणि हे आहे ते कॅ समजा आपण जर आपलं camera not a कॅमे कॅमेरा असला तर कॅमेराला हे लावायचं आणि ह्याच्यामधलं तुम्हाला ते दाखवलं अडॅप्टर, ते दोन लावून याला आपण लावू शकतो, ठीक आहे. तर थर्ड ही चीज आहे जे की नॉईस कॅन्सलेशनसारखं काम करतं. आपण माईकवरती समजा आपल्याला लावायचं असलं तर हे खूप सॉफ्ट आहे, लाईक बेअर हेअर, म्हणजे जे अस्वलासारखी कसोराचं केस राहतात तसेसारखं वाटतंय. तर हे असं याच्यावरती लागतं. सध्या आपण स्टफ हे मी एवढं काही केलं नाही. आणि ही क्लिप आहे बघा, हे दोन हे भेटले आहे. तर ही की क्लिप आहे, तुम्ही लिटरली तुम्ही हे करू शकता. हे क्लिप आहे आणि याच्यावरती बघा मॅग्नेट, हे जे चमकते शायनिंग होते हे मॅग्नेट आहे. तर याला आपण असं पण करू शकतो एखाद्या शर्टला टक करून. आणि आता असं लावलं आहे आणि समजा आपल्याला आता याला हा आपला कॅमेरा सॉरी माईक याला लागला आहे. हे थोडं वियर्ड वाटतं, पण शर्ट वगैरे असलं समजा तर त्यासाठी हे जरुरी आहे. ठीक आहे. आणि आता आपण जसं होतं तसं लावून देऊ. हे टकर हे दोन भेटतात, एक हे हे जिथले तिथे लावून दिलं. आणि हे टकर खूप इम्पॉर्टंट आहे बरं का याच्यासाठी. आणि नंतर भेटतं आपल्याला ही दोरी. आता कोणी म्हणाल की दोऱ्या बिऱ्या आपण तर काही मारत नाही कुठल्या याला, पण हे ब्रासलेटसारखं काम करतं. समजा आपल्याला समजा इथं नसेल पाहिजे तर आपण याच्यावरती असं लावायचं आणि आणि समजा हे असं राहतं तर हे मधी पण जातं बरं का मधी, पण आपल्याला ह्याच्यावरती आपण हे माईक ह्याच्यावरती लावू शकतो. पण त्याची का मी तर असं लावणार नाही कधीच, कारण की हे असं वाटतं की कुठल्या बाबापाशी कुठल्या बाबाजवळ जाऊन मी हे आणलं आहे <laughs> दोरा वगैरे, तर असं मी कधी घालत नाही. पण हे छान आहे समजा एमर्जन्सीमध्ये काय सांगलं जातं, हे दोन मॅग्नेट एक्स्ट्रा भेटतं समजा आपले हे जर हरवले बिरवले तर हे काम आहे. आता असं तर उपयोग होऊ शकतो त्याचा. बाकी गळ्यामध्ये टाकून तर मी कधी यूज नाही करणार. तर हे एवढे चार, हे आणि हे, तर एवढा हा माईक होता समजा. तर एवढा पडला मला हा बारा हजाराचा. आता तुम्हाला मी हे दाखवतो की याच्यामध्ये फरक काय. तर आता तुम्ही आत्तापर्यंत जो व्हॉ व्हॉईस माझा ऐकला आहे तर तो होता कॅन्सलेशन ऑन. व्हॉईस कॅन्सलेशन म्हणजे हे बटन आहे ना, yellow button, you can see this, हा वाला येलो बटन. तर हा वाला येलो बटन दाबला ना तर नॉईस कॅन्सलेशन ऑन होतं, म्हणजे की जे बाजूचं स्टफ चालू राहतं ते तुम्हाला ऐकू येत नाही. ओके. आणि हे दाबल्यानंतर हे जर दाबलं नसलं तर बाकीचा स्टफ ऐकू येतो. ठीक आहे. तर आता फक्त आता इथं ऑलरेडी शांत वातावरण आहे, पण मी जेव्हा उद्या बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी गेटवरती जाईन तेव्हा तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवीन की कसा फरक येतो. तर तरी पण थोडंफार मी आता हे ऑफ करतो. ठीक आहे. ॲट the same time दोन जर कनेक्ट असले ना तर एकच एकदाच बटन दाबावं लागतं दोन्हीचं. तर आता ऑफ झाला आहे. तर आता मला तर काही ऐकू येत नाही जोपर्यंत मी व्हिडिओ बघणार नाही, पण तुम्हाला फरक जाणवलाच असेल की आता थोडं बाजूचं आता ऑलरेडी थोडं शांतच आहे बरं का, खरं तर म्हणजे शांतच आहे, पण तुम्हाला थोडं फरक जर जाणवलाच असेल. तर हा होता हा माईक.
आता उद्या आपण पब्लिकमध्ये जाऊन ह्याचं टेस्ट करणार आहोत, म्हणजे बाबासाहेबांच्या पुढं तुम्हाला तेव्हा फरक जरूर करणार. तर हा होता हॉलीलँडचा ट्वेल्व थाउजंडचा माईक. आता मी हे कॉ व्हॉइस कॉन्शियन असं होतं, आता मी याला ऑन करतो, ठीक आहे. आता ऑन हे तुम्हाला फरक आता जाणून आता कसं फ्लोमध्ये चाललं आहे, तर आता हे मी बटन दाबतो आणि तुम्हाला लिटरली थोडंफार तरी फरक जाणवला असेल. जरी इथे शांतता असली, मी बाहेर बसलो आहे, इकडं रेल्वे ट्रॅक आहे, आता एखादी रेल्वे वगैरेच आहे आणि इकडं घर वगैरे आहे आणि मी टेरेसवरती शूट करतो एकटा, कारण की मला शांततेच आवडतात. तर हे आहे माझं भीमविचार चॅनलचं. तर तुम्ही तुम्ही व्हिडिओ आत्तापर्यंत बघितला तर तुमचे मनापासून धन्यवाद. आणि माझ्या चॅनलवर सध्या जवळजवळ seventy three thousand five hundred something subscriber, म्हणजे त्र्याहत्तर हजार पाचशे कितीतरी सबस्क्रायबर आहे. आता लवकरच माझी काय म्हणतात त्याला वन लॅक सबस्क्रायबर होतात. वन लॅक सबस्क्रायबर झाले की तुम्ही मग आणखी आपण कॅमेरा घ्यायचा. फक्त आता माझ्याकडे कमी आहे ते कॅमेऱ्याची. ट्रायपॉड पण मी घेतलं आहे, त्या ट्रायपॉडवरतीच मी लावले, त्याच्यावरती पण मी एक न्यू व्हिडिओ बनवणार. आणि मी ही बॅग घेतली आहे त्यासाठी, माईक पर्सनसाठी. तर याच्यामध्ये एक सफिशियंट आहे त्यासाठी माईक वगैरे. तर ही ती बॅग अशी आपण अशी पण लावू शकतो आणि कमरेला लावायची तर कमरेला पण लागते समजा. अशी ही बॅग आहे, खूप भारी आहे, डी आय वायमधून घेतली आहे मी, छान आहे. तर हा होता माईक. आणि माझं पर्पज म्हणजे असं आहे की बाबा आता मी सध्या माझं एम ए इंग्लिश लिटरेचरचं सेकंड इयरचं स्टुडंट आहे. तर मी लिटरेचर इंग्लिश मी इंग्लिशवरती मला प्रोफेसरसाठी मी ट्राय करतो आहे. आता सध्या बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीमध्ये मी जर्मन लँग्वेज पण शिकतो आहे. तर त्या जर्मन लँग्वेज समजा जर्मनीला जायचं जर जर चान्स भेटला तर नक्की मी जाणार. सध्या मी लिटरेचर शिकतो आहे. तर ते शिकता शिकता बाबासाहेबांसाठी मी काय काम करावं, तर यासाठी मी की बाबासाहेबांनी आपल्याला एवढं सगळं काही दिलं आहे, तर त्यांची माहिती लोकांपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करीन आणि करत आलो आहे सध्या, की शॉर्ट शॉर्ट व्हिडिओज टाकून. आता त्याच्यानंतर मी चांगल्या चांगल्या लोकांचे इंटरव्ह्यूज वगैरे घेईन. आता सध्या जे राहुल मकासळे होते त्यांचा मी इंटरव्ह्यू घेतला होता, ज्यांनी की आर एस एस ची जे ओपन म्हणजे कॅम्पेन चालू होती ती त्यांनी बंद पाडली, की त्यांनी खूप राडा झाला होता खूप सगळ्या न्यूजवरती. नंतर आंदोलन झाले, सुजाता आंबेडकरांशी मी भेटलो, त्यांच्याशी हँडशेक केला आणि खूप म्हणजे भारी एक्सपिरियन्स होता. तर अशी हे आपली सुरुवात आहे. तर आपल्या समाजामधून माझं हे चॅनल सगळ्यात टॉपवरती राहणे लक्षात ठेवा. जसं की हे होतं लॉर्ड बुद्धा चॅनल, तसे माझं एक माझं ड्रीम आहे आणि मी माझं एज्युकेशन सध्या घेतच आहे. आणि यूट्यूबवर तो पेमेंट पण येतं. समजा कोणी माझी मेंबरशिप वगैरे घेतली किंवा व्हिडिओज आपल्या प्रोडक्टवरती टॅग केला, मी बाबासाहेबांचे प्रोडक्ट टॅग करतो, ते कोणी जर बाय केले किंवा अजून समजा व्ह्यूजवरती तर येतातच समजा, तर ते मी त्याच्यावरती स्पेशल बनवू आणि व्हिडिओ बनवीन की आपल्या समाजात लोक मुलं कसे पुढे जाऊ शकतात जर व्हिडिओ यूट्यूब थ्रू जर गेलो तर. आता माझा फोन एवढा काही सपोर्ट करत नाही, कॅमेरा आपण लवकरच घेऊ. तर thank you so much for watching. Subscribe करा. मी आत्तापर्यंतसुद्धा या चॅनलवर म्हटलं नाही तर मी ते मला हेच नाही, हे सगळे जेन्युअन जे सबस्क्रायबर आहे ते विदाऊट सबस्क्रायबर म्हणायचे आहे, ठीक आहे.
नाही तर मी त्या स्वॅप इंग्लिश चॅनलवरती नुसतं सबस्क्राईब करा, सबस्क्राईब कराच म्हणायचं, पण ते मॅटर नाही आहे. हे विदाऊट सबस्क्रिप्शन म्हणायचंसुद्धा आहे. आणि मी कोणाला म्हटलं नाही मेंबरशिप घ्या, हे करा, ते करा, सगळं लोकांच्या मनानेच चालू आहे. आणि मी व्हिडिओ टाकला समजा शॉर्ट व्हिडिओ, तर पाच दहा हजार व्हिडिओ एका दिवसामध्ये मला इझिली येऊन जातात. तर हे होतं माझं चॅनल आणि माझ्याबद्दल, म्हणजे मी इंग्लिश स्टुडंट आहे आणि याच्यानंतर चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मला माईकचा फरक सांगा तुम्ही कसा होता. तर हा होता होलीलँडचा M two Lark mic. Sir, video तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भारत आणि जय महाराष्ट्र. Thank you so much. भेटू लवकरच, नवीन लोकांशी गप्पा मारूया, नवीन इंटरव्ह्यूज घेऊया, जसे की कडूबाई खरात, असे करुणानंद भंते, अशा प्लॅन्स आहे, तर ते लवकरच तुम्हाला भेटीला येतील. तर thank you so much for watching. जय भीम, नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम.